मोनू पैलवान दिल्ली अंदर आइए. गुणवंत व्यायामशाला रामनगर जालन्याचे अध्यक्ष गजानन यज्ञकर जोशी, श्रीराम यज्ञकर जोशी यांच्याकडून मला 100 रुपयाचे बक्षीस. धन्यवाद. आणि मिर्झा इराणी आखाड्यावर येऊन गेलेला आहे, आखाड्यावर येऊन त्याचं आगमन झालेलं आहे. पण तो त्याच्यासोबत लढणारा या महाराष्ट्र महेंद्र गायकवाड पैलवान, उप महाराष्ट्र केसरी महेंद्र अँड महिंद्रा 605 सोन्याच्या गदेचा मालक आत या. पूनम बमणे वस्ताद आपल्याला बोलवतात. महेंद्र गायकवाड, गाव शिरशी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, तालीम पुणे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, अर्जुन पुरस्कार काका पवार, शिवछत्रपती पुरस्कार गोविंद तात्या पवार यांचा पट्टा. आपण आत या. रवींद्र चव्हाण आपण आत या. शिवराज चव्हाण,
रवी चव्हाण.
दिल्ली हरियाणाचे कुणी मोठे पैलवान आले असतील तर आत या. मोनू दिल्ली अंदर आइए. फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार विलास बापू अवताडे इथं ठाण मांडून.
कुस्ती